आयुष्य बरबाद करणाऱ्या तीस सवयी आजच्या आज सोडा. एक, उशिरा उठण्याची सवय आजच्या आज सोडा, नाहीतर तुम्ही आयुष्यात कधीच उगवत्याला सूर्य आणि यशस्वी आयुष्य पाहूच शकणार नाही. दोन, सकाळी अंगातील आळस पूर्णपणे झटकून टाका. तीन, आजचे काम उद्यावर ढकलणे टाळा. चार, स्वतःच्या कामाची अपेक्षा इतरांकडून ठेवणे सोडा. पाच, स्वतःच्या ध्येयाकडे, कामाकडे एक क्षणही दुर्लक्ष करू नका. सहा, इतरांबद्दल वाईट बोलणे लगेच सोडा. सात, कामाच्या ठिकाणी किंवा घरात इतरांबद्दल निंदा करणे सोडून द्या. आठ, स्वतःबद्दलच्या सर्व गोष्टी इतरांना सांगणे सोडून द्या. नऊ, आपल्या इच्छा, आपले नियोजन, आपल्या कुटुंबातील वादविवाद किंवा पर्सनल कुठलीही गोष्ट कितीही जवळचा मित्र असला तरीही संपूर्णपणे सांगू नका. दहा, तुमचा इन्कम किती आहे, तुम्ही महिना, दिवसा किंवा वर्षाला किती कमवता हे स्पष्टपणे कधीच कुणाला सांगू नका. अकरा, भांडण करणे टाळा, कोणाशीही वैर पत्करू नका. आई वडिलांचा कधीही अपमान करू नका किंवा कोणत्याही वडीलधाऱ्या लोकांचा सन्मान करा. कोणालाही घालून पाडून वाईट साईट बोलू नका, शिव्या शाप देऊ नका. चौदा, दुसऱ्याबद्दल मनात वाईट भावना ठेवून त्याचे वाईट करण्याचा हेतू मनात ठेवणे लगेच टाळा, यामुळे तुमचेच खूप मोठे नुकसान होऊ शकते. पंधरा, स्वतःला शान म्हणून घेणे, दुसऱ्याला कमी लेखणे योग्य नाही. स्वतःला गरजेपेक्षा जास्त महत्त्व दिल्याने अहंकार निर्माण होतो आणि या अहंकाराने फक्त नुकसानच होते. सोळा, डोळे झाकून कोणावरही विश्वास ठेवू नका. सतरा, कुणाच्याही दुःखाचा बाजार करू नका किंवा एखाद्याच्या संकटाच्या काळी त्याच्यावर हसू नका, त्याला चिडवू नका, उलट त्याला मदत करण्याचा प्रयत्न करा. अठरा, आपल्या खास व्यक्तीबद्दल दुसरं कोणी आपल्याला काही सांगितलं, चुकीचं सांगितलं तर ते खरं खोटं केल्याशिवाय कोणतीही ॲक्शन घेऊ नका, कारण गैरसमजाने पूर्ण आयुष्य बर्बाद होऊ शकते. एकोणीस, कोणाचीही आर्थिक मानसिक फसवणूक करू नका. वीस, खोटं बोलणाऱ्या धूर्त लोकांना कधीही मदत करू नका. एकवीस, काम, कष्ट, मेहनत तर करायची, पण आरोग्याकडे लक्ष देऊन आपले मानसिक आरोग्य जपणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून मन प्रसन्न ठेवण्यासाठी खेळ, संगीत, चित्र जे काही तुम्हाला आवडेल त्या गोष्टी करा. मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. बावीस, मोबाईलचा अतिवापर करू नका, ते आरोग्यासाठी घातक आहे.
तेवीस. एखादी व्यक्ती तुम्हाला सोडून गेली असेल तर त्या दुःखातून बाहेर या, जास्त वेळ काळजी करू नका. चोवीस. मन मोकळं करायला शिका. भावनांना मनामध्ये दाबून ठेवू नका, नाहीतर एक ना एक दिवस त्याचा स्फोट होऊन जास्त मनस्ताप होईल. पंचवीस. सोशल मीडियावर दिसणाऱ्या कोणत्याही घटनेवर जास्त विश्वास ठेवू नका, कारण जे दिसते तसे नसते. सव्वीस. मूर्ख लोकांच्या नादी लागून तुमचा किमती वेळ वाया घालवू नका. सत्तावीस. शरीरासाठी घातक असणारे कोणतेही व्यसन करू नका. व्यसनामुळे व्यक्तीची शारीरिक, मानसिक, कौटुंबिक, आर्थिक व सामाजिक हानी होते. अठ्ठावीस. कामामधूनच तुमच्या कुटुंबासाठी, मुलांसाठी, बायकोसाठी, आई-वडिलांसाठी, सर्व नात्यांसाठी ठराविक असा वेळ काढा. एकोणतीस. कुटुंबाला सुखी ठेवण्यासाठी पैशाची गरज असते. पैशाची उधळमादळ करू नका. वेळच्या वेळी बचत जरूर करा. शेवटचे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःसाठी जगा. जीवन एकदाच मिळते, स्वतःच्या जीवनाकडे दुर्लक्ष करू नका. सतत चिंता व काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सकारात्मक विचाराने जगा. या एक ते तीस पैकी कोणती वाईट सवय तुमच्यात आहे आणि तुम्ही ती लगेच सोडणार आहात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.